शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी. महाराष्ट्र ग्रामीण बँकेमार्फत थकीत शेतकरी बचत गट व लघु उद्योगांना मदतीचा हात, एक अनोखा उपक्रम. केंद्र सरकार तसेच राज्य सरकारसोबत बँक ऑफ महाराष्ट्राचे भाग भांडवल वर व प्रायोजकत्व असलेल्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेमार्फत शेतकऱ्यांच्या बचत गटांच्या तसेच लघु उद्योजकांच्या थकीत कर्जाच्या परतफेडीसाठी विविध सवलत योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र राज्यातील तत्कालीन महाराष्ट्र ग्रामीण बँक व तत्कालीन विदर्भ कोकण ग्रामीण बँक यांचे भारत सरकारच्या निर्देशानुसार एक राज्य एक ग्रामीण बँक या धोरणाअंतर्गत एकत्रीकरण करण्यात आले असून दिनांक एक मे पासून नवीन महाराष्ट्र ग्रामीण बँकेची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे कार्यक्षेत्र आता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात असून सातशे अठ्ठेचाळीस शाखा व तेरा विभागीय कार्यालयांमार्फत बँक तब्बल एक कोटी ग्राहकांना बँकिंग सेवा पुरवत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे मुख्यालय असलेल्या बँकेच्या बहुतांश शाखा या खेड्यापाड्यात असून शेती व शेतीशी निगडीत कर्जासोबतच गृहकर्ज, वाहन कर्ज, सोने तारण कर्ज आणि व्यवसाय कर्जाचा पुरवठा देखील बँकेमार्फत करण्यात येत आहे. राज्यात गेल्या काही वर्षापासून विविध भागात आलेला ओला किंवा कोरडा दुष्काळ, कोविड महामारी तसेच काही ठिकाणच्या भौगोलिक परिस्थितीमुळे बँकेचे बरेचसे शेतकरी, बचत गट व लघु उद्योजक ग्राहकांचे कर्ज थकीत असून त्यामुळे त्यांची आर्थिक पत खालावली आहे. सोबतच त्यांना नवीन कर्ज मिळण्यास देखील अडचणी निर्माण होत आहेत. शेतीच्या मशागतीसाठी लागणारे पीक कर्ज देखील वेळेत नूतनीकरण न केल्यामुळे शेतकऱ्यांना वाढीव कर्जाचा लाभ घेता येत नाही. परंतु त्यासोबतच विविध शासकीय योजनांद्वारे मिळणाऱ्या व्याज परताव्यापासून देखील शेतकरी वंचित राहत आहे. बँकेने अशा सर्व थकीत कर्जधारकांसाठी पुढीलप्रमाणे विविध कर्ज सवलत योजना जाहीर केल्या आहेत. अनियमित पीक कर्ज नियमित करण्यासाठी शेतकरी आधार योजना, थकीत पीक कर्जासाठी शेतकरी नवसंजीवनी योजना, थकीत शेती आधारित मुदत कर्जासाठी शेतकरी समाधान योजना, बचत गटाच्या थकीत कर्जासाठी गटबंधन सहाय्यता योजना तसेच लघु उद्योजक यांच्या थकीत कर्जासाठी उद्योजक दिलासा योजना या विशिष्ट योजना बँकेमार्फत पात्र कर्जदारांसाठी प्रस्तुत करण्यात आल्या आहेत.
या विविध योजनांमध्ये बँकेतील तब्बल तीन लाख पंधरा हजार खातेदार पात्र होणार आहेत. अस्मानी संकटामुळे मेटाकुटीस आलेल्या व थकीत कर्जामुळे आर्थिक विवंचनेत सापडलेल्या बळीराजाला वसुलीचा तगादा न लावता विशेष सवलतीच्या रूपाने साथ देऊन त्यांना पुन्हा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या योजनांचा फायदा होणार आहे. यातील ठराविक योजनांमध्ये पात्र ठरणाऱ्या खातेदारांसाठी कर्ज सवलतीसोबत नवीन तसेच वाढीव कर्जाची तरतूद देखील करण्यात आली आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकेतील वरील योजनांसाठी पात्र सर्व खातेदारांची यादी बँकेच्या सर्व शाखा व कार्यालय या ठिकाणी उपलब्ध असून बँकेमार्फत देखील पात्र खातेदारांना स्मरणपत्र, वैयक्तिक भेटीगाठी तसेच गावात शिबिर घेऊन संपर्क साधला जात आहे. सदर योजना या तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ग्राह्य राहणार असून सर्व पात्र खातेदारांनी देखील आपल्या शाखेशी संपर्क साधावा आणि या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन बँकेचे अध्यक्ष श्री मिलिंद घारड यांच्यामार्फत या प्रसंगी करण्यात आले आहे.
एक होतंय की आता जो शेतकरी किंवा लहान छोटे उद्योजक किंवा बचत गट बचत गट हे जे काही आर्थिक संकटात सापडलेले आहेत किंवा यांच्याकरता जे खाते एन पी एमध्ये गेलेले आहेत किंवा जे थकीत झालेले आहेत, यांच्यासाठी सक्तीची वसुली न करता बँकेने काही योजना राबवलेल्या आहेत. जसं की एक नवसंजीवनी योजना एक बँकेने राबवलेली आहे. ज्या नवसंजीवनी योजनेमध्ये आम्ही त्यांना व्याजामध्ये संपूर्ण सूट देऊन पुन्हा कर्ज देतोय. दुसरी एक शेतकरी समाधान योजना एक आम्ही राबवलेली आहे. या शेतकरी समाधान योजनेमध्ये आम्ही त्या शेतकऱ्यांना व्याजामध्ये पण आणि काही जर त्यांना जर पुन्हा कर्ज पाहिजे नसेल तर मुद्दलामध्ये पण सवलत देतोय आणि त्यांना पण त्यांना पुन्हा ते कर्जासाठी पात्र राहतात. ही दुसरी एक योजना केलेली आहे. तिसरी एक उद्योजक जे आहेत, छोटे उद्योजक जे आहेत, जे तीन लाखापर्यंतचे जे खातेदार आहेत, जे उद्योजक आहेत, त्यांना त्यांना पण आम्ही व्याजात आणि याच्यामध्ये मुद्दलामध्ये सूट देऊन, भरघोस सूट देऊन त्यांना पण या याच्यामधनं उद्योजकामधनं बाहेर काढून त्यांनी पुन्हा अजून एखादा नवीन उद्योजक करावा काही कुल कुलिंग पिरियड नंतर आणि या चक्रव्यूहातनं बाहेर पडावं, याच्यासाठी उद्योजक दिलासा योजना काढलेली आहे. आणि एक गटबंधन योजना काढलेली आहे, जे एक महिला बचत गट होते किंवा एस एच जी आणि जे एल जी यांचे जे काही कारणाने त्या बचत गटामधले मेंबर्स कमी होतात, काही हे त्याच्यामुळे जे थकीत गेले, यांच्यासाठी जवळपास एक आपण पन्नास टक्क्यापर्यंत सवलत देऊन ते खाते बंद करण्याच्या योजना केलेल्या आहेत. आणि पुन्हा अजून त्या महिलांनी नवीन गट फॉर्म केला आणि हे केलं तर पुन्हा आपण त्यांना कर्ज व्यवस्था कर्ज उपलब्ध करून देणार आहोत. या सगळ्यामागचा उद्देश एक आहे की एक सक्तीची वसुली करणे हा बँकेचा मूळ उद्देश नसून बँकेचा मूळ उद्देश यामागचा एकच आहे की बँकेनं या ज्या चक्रव्यूहात जे अडकलेले आहे किंवा आताच्या ज्या परिस्थितीमध्ये आहे या परिस्थितीमधनं या शेतकऱ्यांना किंवा लघु उद्योजकांना किंवा महिला बचत गटांना बाहेर काढणे आणि यासाठी या योजना ज्या आमच्या बोर्डाने अप्रूव्ह केलेल्या आहेत, आमच्या बोर्डाने स- सन्मान्य संचालक मंडळांनी या योजनेचा प्रसार तुमच्या माध्यमातून व्हावा. आम्ही तर जातोच, परंतु खातेदारांची संख्या ही जवळपास या सगळ्या खातेदारांची संख्या दोन लाखांपेक्षा जास्त असल्यामुळे सर्व खातेदारांपर्यंत बँकेमार्फत पोहोचणे आम्हाला थोडं कठीण होतंय. म्हणून एक आपल्यामार्फत एक या सगळ्या योजनांचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं.